चला तर आज आपण जाणार आहे भगूरला. भगूरला काय आहे हे तुम्हाला माहितीच असेल, नसेल माहिती तर मी तुम्हाला सांगते. भगूरला रेणुका मातेचे मंदिर आहे. भगूरला जात असताना आम्हाला रस्त्याने नवरात्र उत्सवाची तयारी बघायला भेटली. नंतर रस्त्याने जात असताना सप्तशृंगी मातेचे दर्शन घेतले आणि निघालो पुढे. पुढे निघत असताना आमच्यासोबत मनस्वी गाडीमध्ये खूप मस्ती करत होती. आमचे डोळ्याचे चष्मे काढून ती स्वतः खेळत बसली. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. नंतर तिने आम्हाला डोक्याला लावायला सांगितले. आम्ही डोक्याला लावले आणि ती आम्हाला विचारते, कसे दिसते? तर ती पप्पाला विचारते, खरंच छान दिसतंय ना? तर पप्पा बोलले, हो, तू बघू शकते. नंतर आम्ही भगूरला पोहोचलो. भगूरला पोहोचल्यानंतर बाहेरचा परिसर खूप छान होता. तिथले एक वैशिष्ट्य आहे, तिथल्या तलावाचं पाणी कधीही संपत नाही आणि तिथे त्वचेचे रोगही बरे होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून तिथे लांब लांबून भाविक स्नान करण्यासाठी येतात. तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे असे हात का जोडताय? कारण की त्यांना त्यांचे भाऊ भेटले होते म्हणून ते त्यांना नमस्कार करत होते. नंतर आम्ही दर्शनाला निघालो. दर्शनाला निघत असताना मनस्वीला खेळणे दिसले. मनस्वीने खेळणे घेतली आणि ती तिच्या बाबांना दाखवत होती. तुम्ही बघू शकता ती तिच्या बाबांना कशी खेळणे दाखवते. तुम्ही बघू शकता मंदिराबाहेरील परिसर पण किती छान आहे. आता नवरात्राची उत्सवाची तयारी चालू आहे तिथे. नंतर आम्ही दर्शनाला निघालो. दर्शनाला निघत असताना मनस्वी तिच्या पप्पांना विचारते, हे कशासाठी बांधलं आहे? मग तिला सांगितले पप्पांनी की ही नवरात्राची तयारी चालू आहे. मग ती पुढे मंदिरात गेली. मंदिरात तिने देवीचे दर्शन घेतले. खूप छान वाटलं. आम्ही पण दर्शन घेतले. नंतर आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. आमचे खूप छान दर्शन झाले. खूप छान वाटलं दर्शन झाल्यानंतर. नंतर आम्ही निघालो नाशिकला. कसा वाटला माझा फर्स्ट व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.